सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
ते 2 महिने बंजारा समाजाने प्रचंड असं आंदोलन केलं. हैदराबाद गॅझेटप्रमाणे आम्हाला सुद्धा शेड्यूल ट्राईबचा दर्जा मिळाला पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी जिल्ह्या जिल्ह्यामध्ये लाखोचे मोर्चे करण्यात आले. त्यानंतर 21 मुलं जे युवा होते ते सगळ्यांनी उपोषण केलं, आमरण उपोषण केलं. त्यापैकी 4 अक्षरशः दगावले, आत्महत्या केली आणि एकाने तर अक्षरशः म्हणजे रेकॉर्डिंग करून सांगितलं की मी आता मरतोय, आरक्षण मिळालं नाही आम्हाला, याची जबाबदारी मी शासनावर टाकतोय, अशा पद्धतीने. आणि तर शेवटलं जे आपल्या विजय चव्हाण यांचं आरक्षण उपोषण झालं जालन्याला, त्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी फोनवरून सांगितलं की विजयराव, तुम्ही ते आरक्षण सोडा, तुम्ही उपोषण, आम्ही तुम्हाला लवकरच बोलू आणि सकारात्मक असं आम्ही देऊ तुम्हाला, तुमच्या मागण्या मंजूर करू. काल 4 तारखेला जेव्हा बैठक झाली, अक्षरशः माझ्या डोळ्यात अश्रू आले की गेले 30-35 वर्ष मी त्यासाठी भांडत होतो आणि ज्या पद्धतीने मी आरक्षण मागत होतो की थर्ड शेड्यूल झाली पाहिजे, आम्हाला शेड्यूल ट्राईबमध्ये डायरेक्टली नको आहे, 7%च्या मध्ये आम्हाला नको आहे, त्यांना धक्का लावायचा नाही आहे. ओरिजिनल आमचे जे बंधू आहेत, ट्रायबल्स आहेत, ते आदिम जमातीचे लोक आहेत, काही मूळ ओबीसी त्या मूळ आपण ज्याला आदिवासी आहे त्यांच्या ताटातलं आम्हाला काही नको. आम्ही सांगत होतो, काल मी मुख्यमंत्र्यांना तेच सांगितलं की सर आम्हाला नको आहे, तेव्हा तुम्ही ते मला मग कसं देता येईल, तर म्हणजे आयोग नेमा, आम्ही जे पुरावे दिले तुम्हाला ते पुरावे आयोगाकडनं तपासून घेऊ, त्याच्याकडनं जर शिफारस आली तर निश्चितपणे आपल्याला वेगळं आरक्षण शेड्यूल ट्राईब बी म्हणा किंवा शेड्यूल DNT म्हणा, शेड्यूल DNT काही नाव द्या तुम्ही, XYZ काही नाव द्या, परंतु ते आदिवासी सारखंच असेल, त्याच्यामध्ये शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आणि खासदार आमदारासाठी सुद्धा आरक्षण असेल. आणि म्हणून 19 तारखेला आता जो आमचा मोर्चा होता, महामोर्चा मुंबईला आझाद मैदानला, ते आम्ही कन्वर्ट करून तो विजयी मोर्चा करतो आहे आणि त्यामध्ये आम्ही आपल्या महाराष्ट्राच्या प्रमुखांना, मुख्यमंत्र्यांना, आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना, आमचे संजय राठोड, आमचे सगळे जे काही कार्यकर्ते आहे त्यांना असं बोलून त्यांच्या हाताने आम्ही त्यांचा सत्कार करू. आणि विशेषतः रामेश्वर भाऊ नाईक यांनी जे सहकार्य केलं त्याच्याबद्दल त्यांचा सुद्धा आम्ही सत्कार करणार आहोत.